हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी बाऊल घेतला आहे आणि बाऊलमध्ये मी 3 चमचे मी बेसन पीठ घेणार आहे. पाहू शकता तुम्ही. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया थोडंसं ह्याच्यात. त्याच्यानंतर मी इथे एक बटाटा घेतला होता, तो स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याच्या अशा गोल चकल्या करून घेतलेल्या आहेत बघा. आणि जिरं पण टाकले मी ह्याच्यात थोडंसं, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट आपल्याला टाकायचं आहे. हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचे. आपण जशी भजी बनवतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला खलून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा हे आपलं छान बेसन पीठ हलवून झालेलं आहे हे अशा पद्धतीने. ते इथे बघा मी एक बटाटा घेतला होता आणि एक बटाट्याची मी भजी करणार आहे, बटाटा भजी. तर गोल चकल्या मी अशा पाडून घेतल्यात एकदम पातळ. इथे लगेच कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये मी तेल टाकले. तेल आपलं छान गरम झाले बघा. तर त्याच्यामध्ये आपण एक एक भजी सोडून घेऊया. मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर मला कमेंट करा आणि माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला सांगा. अशा पद्धतीने आपण सर्व भजी तेलामध्ये सोडून देऊया आणि छान उलटंपालटं करून घेऊया.
अगदी झटपट ही रेसिपी होती, टाईम लागत नाही बिलकुल पण. पाहू शकता तुम्ही आपली भजी छान झालेली आहे. तर आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण भजी टाकून घ्यायची तेलात. ही पण आपल्याला वर खाली करून घ्यायच्यात बघा. एका बटाट्यापासून भजी भरपूर होतात बघा, एका माणसापुरती 2 जण तर आरामशीर खाऊ शकतात. तर आता ही झालं, ही काढून घेऊया आपण. त्याच पद्धतीने दुसरी भजी पण आपण टाकून घेऊया. ही पण आपल्याला छान उलटी पालटी करून घ्यायच्यात बघा. खूपच छान लागतात, टेस्टी मस्त, नक्कीच करून बघा. आणि कुणाला कुणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर हे आता झालेली आहे, ही आपण काढून घेऊया बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, कशी वाटली बटाटा भजी. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय.